शिर्डी शहर आणि शिर्डी पंचक्रोशीतील गावातील नागरिकांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा भव्य आणि ऐतिहासिक सत्कार व्हावा यासाठी आज शिर्डी शहरात हॉटेल सिटी हार्ट येथे सर्वपक्षीय नेते व ग्रामस्थांची बैठक पार पडली. या बैठकीस शिर्डीसह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत शिर्डीत होणारी प्रभू श्रीराम कथा तसेच 13 फेब्रुवारी रोजी होत असलेल्या शिर्डी परिक्रमा संदर्भात चर्चा करण्यात आली. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी दिलेले योगदान हे नागरिकांसाठी मोलाचे असून यातून त्यांची कृतज्ञता म्हणून त्यांचा भव्य दिव्य सत्कार सोहळा येत्या 26 जानेवारीला साजरा होणार असल्याचं यावेळी शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांनी सांगितलंय.
शिर्डी आणि शिर्डी पंचक्रोशीतली जे 7-8 गाव आहे त्या गावातल्या सरपंचांना बोलवून आणि शिर्डीतल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून त्याच्यामध्ये अभयभाई शेळके असतील, कमलाकर भाऊ कोते असतील, अनेक मान्यवर, दिगुनाना कोते होते, बाबासाहेब पाटील कोते होते, सचिन भाऊ तांबे होते, अनेक पदाधिकारी, सगळ्या प्रकारचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि शिर्डीतील बांधव एक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा यांचा कार्यक्रम एक चांगल्या प्रकारचा ऐतिहासिक व्हावा यासाठी हे मिटिंगचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर 21, 22, 23, 24 जानेवारी रोजी रामकथेचं आयोजन केलं. त्या संदर्भात तो विषय लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी हे आयोजन करत असताना त्याचबरोबर 13 फेब्रुवारीला एक साई परिक्रमा म्हणून जे आयोजन करतात त्या आयोजनाचं पण नियोजन करण्यासाठी, या तिन्ही प्रकारचं नियोजन करण्यासाठी आपण आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. नामदार साहेबांनी महसूल मंत्री झाल्यानंतर छोटे मोठे कार्यक्रम आम्ही तसे वैयक्तिक जाऊन केलेले आहे, पण साहेबांनी जे दिलेलं योगदान आहे शिर्डी शहरासाठी आणि परिसरासाठी ते योगदान महत्त्वाचं आहे आणि त्या योगदानाचं महत्त्वाचं असल्यामुळं तो कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आम्ही आजची मीटिंग कॉल केली होती आणि ह्या मीटिंगला कॉल करण्यासाठी सगळ्या समाजाचे लोक असताना बरोबर तर साहेबांचं 61 JCBने पुष्पवृष्टीच्या दृष्टीने आम्ही स्वागत करणार आहे. भैयासाहेब असतील, मी असेल, कमलाकर भाऊ असेल, बाबासाहेब आप्पा कोते असतील, दिगुनाना कोते असतील, अनेक मान्यवर, बऱ्याच प्रकारचे मान्यवर, काही नवीन काहीतरी करायचं म्हणून कार्यक्रम करणार नाही, पण तो यशस्वी कसा येईल या प्रकारच्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी आजची मिटिंगचं आयोजन केलं. यामध्ये सत्कार समिती एक केली, एक स्वागत समिती केली, एक स्वागत उत्सुक समिती केली. त्या स्वागत समितीमध्ये शिर्डी आणि परिसरातील लोक आहेत त्यांना मान दिलेला आहे आणि स्वागत समितीमध्ये जे आमच्या 29 समाजाचे लोक आहेत त्या प्रत्येकाला समाजाला तो मान त्यांना देण्याचं काम आम्ही सगळ्या मिळती केलेलं आहे. आणि स्वागतोत्सुकमध्ये आमचे राहिलेले समजा कोते असतील, गोंदकर असतील, शेळके असतील, शिंदे असतील, अनेक जगताप असतील, अनेक परिवारातील लोक असतील, छोटे मोठे सगळेच त्या सगळ्यांना स्वागतोत्सुक कमिटीमध्ये टाकलेलं आहे. आम्ही सगळ्या मान्यवरांनी असं ठरवलं, भैयांचं आणि माझं आणि कमलाकर भाऊंचं, बाबासाहेब कोते, अनेक मान्यवरांचं बोलणं झालं का यावेळेस लोकांनी साहेबांचा सत्कार केला, शिर्डीकरांनी पण सत्कार केला पाहिजे. भविष्यकाळात साहेबांना जो अपेक्षित आहे बाबांचा सर्व धर्म समभाव, सबका मालिक एक, हा संदेश तिथपर्यंत देण्याचं आम्ही काम करणार आहोत. हा एक वैयक्तिक एकट्याचा कुठल्या प्रकारचा कार्यक्रम आहे, हा सार्वजनिक कार्यक्रम आहे. हे दोन्ही तिन्ही कार्यक्रम हे सार्वजनिक कार्यक्रम आहे. मग त्यामध्ये ती रामकथा असेल, ती शिर्डी आणि परिसराची आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा कार्यक्रम घ्यायचा आहे तो आणि शिर्डी परिसराचा आहे. परिक्रमा ती आणि शिर्डीची आणि साईभक्तांची आहे. या सगळ्यांचा कार्यक्रम घेतल्यानंतर आज जी लोकांची उपस्थिती आहे त्याच्यामुळं खूप चांगला आनंद वाटला.
बैठकीस दोन दिग्गज नेत्यांनी घेतलेल्या पुढाकारानं शिर्डी शहरात अनेक दिवसांपासून ऐतिहासिक गर्दी बैठकीला झाल्याचंही दिसून आलं. याविषयी अभय भैया शेळके यांनीही मार्मिक उत्तर दिलंय.
नामदार साहेबांनी जे विकास कामं शिर्डी शहरात व परिसरासाठी केलेले आहेत, करोडो रुपयाचे असे विकास कामं करत असताना शिर्डीकरांनी कुठली मागणी न करता साहेबांनी महसूल मंत्रीपद मिळाल्यानंतर या सगळ्या अडचणी लक्षात घेता करोडो रुपयाचे कामं या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. आणि शिर्डीला फायदा होतो असं नाही तर परिसरातील सुद्धा आसपासच्या गावांना त्याचा फायदा सातत्याने होत असतो. म्हणून साहेबांचा एक नागरी सत्कार व्हावा म्हणून बापू आम्ही सगळे शिर्डीतील सर्व नेते एका ठिकाणी चर्चा केली आणि साहेबांची वेळ घेतली. हा सत्कार होत असताना परिसरातील सर्वच नेते असतील, सरपंच असतील, चेअरमन असतील, शिर्डी शहरातील सर्वच आदरणीय सर्वच प्रमुख कार्यकर्ते असतील, या सर्वांना घेऊन हा नागरिक सत्कार करणार आहोत. आणि प्रामुख्याने एका पाठोपाठ तीन असे सार्वजनिक कामं किंवा सार्वजनिक आपण या ठिकाणी कार्यक्रम हाती घेतलेले आहेत. एक आहे राम कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे 21 ते 24. त्यानंतर 26 तारखेला सायंकाळी नामदार साहेबांचा नागरी सत्कार आहे आणि 13 तारखेला 13 फेब्रुवारीला आम्ही परिक्रमेचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर या सर्व कार्यक्रमासाठी आपण जास्त संख्येने उपस्थित राहावं व नामदार साहेबांचा जो सत्कार आहे तो सत्कार यशस्वी व मोठ्या प्रमाणात व्हावं असं आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे. की मगा पण मी भाषणात उल्लेख केलेला आहे की आम्ही राजकीय विरोधक आहोत. आम्ही नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, विकास कामं करतो. बापूंनी विकास कामं केलेली आहे, काही आमच्या मिसेसच्या काळात पण झालेले आहेत आणि दोघांनाही विकासाची आवड आहे. पण काही ठिकाणी आमचे विचार जमत नाही म्हणून आम्ही सातत्याने साहेबांबरोबर राहून सुद्धा ज्या इलेक्शन येतं त्यावेळेस आम्ही विरोधात असतो. पण आता ज्या ठिकाणी साहेबांचा सत्कार आला त्या ठिकाणी ते आपल्या सगळ्यांसाठी पिता समान आहेत आणि आमची जबाबदारी जी आहे ती त्यांचा मान सन्मान ठेवायची आहे. आणि आपण नेहमी बघितलेलं असेल, शिर्डी ज्यावेळेस संकटात येते, शिर्डीत अडचणी तयार होतात, परिसरात अडचणी तयार होतात, आम्ही सगळेजण एकत्र येत असतो. सुखाला दुःखाला सगळ्याच गोष्टीला आम्ही एकत्र येत असतो. आणि एवढं ही गोष्ट पण मान्य करतो की माझे तरुण मित्र दत्तू पाटील कोते, दत्ता कोते, भावी नगरसेवक, ते सातत्याने सांगत असतात की बाप्पू बाजीराव पाटील कोते आहेत आणि अभय भैया हे हरिभाऊ शेळके आहेत, मग हरिभाऊ आणि बाजीराव पाटील ही जोड आहे असं ते नेहमी सातत्याने म्हणत असतात. आणि ते ते जे बोलतात ते तसं ह्या युगामध्ये तसं काय ते खोटं आहे असं मी काय मानत नाही.
शिर्डी शहरामध्ये शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सर्वसमावेशक अशी प्रकारची नामदार साहेबांच्या, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या साहेबांच्या सत्काराची या ठिकाणी नियोजनाची बैठक पार पडलेली आहे. अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी ही बैठक पार पडली. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उत्सुक आहेत की नामदार साहेबांचा सत्कार जो आहे तो महाराष्ट्रामधील एका वेगळ्या प्रकारचा व भव्य दिव्य सत्कार या ठिकाणी झाला पाहिजे, यासाठी सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. याचबरोबर साहेबांनी अनेक प्रकारचे विकासाचे कामे केले असल्यामुळे या ठिकाणी हा सत्कार होत आहे. परंतु याचबरोबर या कार्यक्रमामध्ये आम्ही साहेबांना अनेक प्रकारच्या मागण्या देखील करणार आहोत. त्यामध्ये सर्वसामान्य जो माणूस आहे की ज्याला आता अनेक व्यवसायांना त्रास होत आहे, अशा व्यावसायिकांचे आम्ही प्रश्न या ठिकाणी मांडणार आहे. मग तो पेरू विक्रेता असू देत, मग तो या ठिकाणी फुल विक्रेता असू देत, किंवा तो या ठिकाणी फुटपाथवर विकणारा या ठिकाणी कोणी मनुष्य असू देत, किंवा अन्य व्यवसायाच्या माध्यमातून आपलं पोट भरणारा, रोजच्या रोज कमाईवर पोट भरणारा एक गरीब शिर्डीकर असावा, त्याच्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी हस्तक्षेप करणार आहोत व या सगळ्यांना चांगल्या पद्धतीने साईबाबा संस्थान असेल, शिर्डी नगरपंचायत असेल, यांच्या नियमामध्ये बसून या ठिकाणी कुणालाही त्रास न होता, साई भक्तांना त्रास न होता या ठिकाणी या लोकांची, गरीब लोकांची व्यवसायाची व्यवस्था झाली पाहिजे, याची देखील आम्ही या ठिकाणी मागणी करणार आहोत. आज या ठिकाणी कैलास बापूंनी अतिशय खूप मोठं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. जवळजवळ 101 जेसीबींचं, मला असं वाटतं की महाराष्ट्रातील हा पहिलाच असा सत्कार जो राहील का ज्यांनी या ठिकाणी 101 या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून त्याच्या फुलांची उधळण होणार आहे. हे त्याच वेळेस माणूस करतो की ज्या वेळेस त्याचं मनापासून या ठिकाणी प्रेम असतं एखाद्या व्यक्तीवर आणि ते या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून साहेबांनी या ठिकाणी शिर्डीकरांवर हे प्रेम दाखवलं व त्या माध्यमातून या ठिकाणी हा सत्कार होणार आहे. आम्ही सर्वजण त्यांचा या ठिकाणी सत्काराबरोबर अशा गरीब जे शिर्डीकर आहेत, त्यांना व्यवसायाची अडचण आहे, त्यांचे देखील या ठिकाणी मागणी आम्ही या ठिकाणी या सत्कार सोहळ्यामध्ये करणार आहोत.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात.
तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.